ज्यांना घरी बसून छोटासा बिझनेस सुरुवात करायचा आहे त्यांच्यासाठी ऑफर आहे. 45 रुपयांपासून सुरुवात आहे आपल्याकडे.
काय?
45 सर, 45.
45 रुपयापासून सुरुवात आहे.
मी
मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube channel वरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण बिझनेस स्टार्ट केलेला आहे साड्यांचा आणि आज आम्ही खास त्यासाठीच अजमेरा फॅशनला आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे Ajmera Fashion. इथं भरपूर स्वस्त कपडे भेटतात हे सांगितलंय आणि ऐकण्यात आलेलं आहे मला. चला तर आज आपण इथं भेटूया, आतमध्ये जाऊया, तुम्हाला सगळं काही बघायला भेटणार आहे. चला. तर मित्रांनो, आम्हाला 6व्या फ्लोअरला यायला सांगितलं होतं. सो 6व्या फ्लोअरला आम्ही आता आलेलो आहे. हे बघा, हे Ajmera Fashion इथं आहे ना. आता बघूया इकडे पुढं काय करते काय नाही. इथं पॅकिंग वगैरे चालू आहे वाटतं तिथं. बघा, इथं पॅकिंग वगैरे चालू असते अशी यांची. तुम्ही जो काही माल ऑर्डर करत असाल तो तुमच्या ऑर्डरनुसार इथं पॅक करून भेटला जातोय. वरून इथं बॅच पण लावलेले आहेत असं दिसतंय इथं. हो का, अशी पॅकिंग चालू आहे इथं, पॅकिंग चालू आहे. चला आता आपण पुढे जाऊया. इथं भेटायचं त्या मॅडमला आपल्याला एक. ठीक आहे, चला चल. नमस्कार मॅडम,
नमस्कार सर. नमस्कार. कुठून आला सर आपण?
आम्ही संगमनेरवरून आलोय.
हे कुठे आलं?
संगमनेर, अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर. हो.
अच्छा, सॉरी हा, मला थोडं नाही माहिती.
नाही नाही
कसं आलं सर, म्हणजे तुम्ही ट्रेननी वगैरे आलात का?
नाही, ट्रॅव्हल्स म्हणजे आपली गाडी घेऊन आलोय.
गाडी होत. अच्छा, कसं आहे सर, म्हणजे जे फर्स्ट टाइम आपल्या Suratला येतात त्यांना काय माहीत नाही सर. Surat स्टेशनकडनं येतात ना, तर आपण पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिसेस देतोय कस्टमर्सना.
हा हा
म्हणजे तुम्ही जर इथे यायचं असेल अजमेरा फॅशनमध्ये तर आमचा एक माणूस तुम्हाला पिकअप करायला येईल.
हा,
आपला कार आहे, आम्ही पाठवतो अजमेरा फॅशनचा म्हणून.
अच्छा, म्हणजे ही सुद्धा सर्व्हिस आहे तुमच्यापाशी?
हो सर, हा सुद्धा सर्व्हिस आहे म्हणूनच विचारलं.
माहिती नव्हती मला, नाही तर मी नक्कीच केला असता Call.
<laughs> हा, तेच म्हटलं.
आम्हाला आहे ना मॅडम, नवीन बिझनेस चालू करायचा आहे, त्यासाठी मी इथं आलोय प्रॉपरली.
हा, अच्छा
आणि भरपूर युट्यूबवरती व्हिडिओ पण बघितले, Ajmera Fashion नाव मी ऐकलेलं आहे. मग त्यानंतर माझी मिसेस ही आणि माझी मम्मी, आम्ही सगळ्यांनी मग ठरवलंय की बिझनेस स्टार्ट करायचा आहे प्रॉपरली व्यवस्थित.
अच्छा, नमस्कार मॅम.
तर इथून इथं येऊ म्हटलं आपण, इथं रेटचा पण भरपूर डिफरंट आहे सगळ्यांपेक्षा, तर एकदा आम्हाला बघायचं आहे इथं प्रॉपरली, तुम्ही दाखवू शकता आम्हाला?
हा, बरोबर बरोबर. हा, हो नक्कीच, एकदा एक्सपिरियन्स करणं पण गरजेचं आहे.
हा हा
आणि तुम्ही इथेच नाही सर, अजून दुसऱ्या ठिकाणी पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. असं नाही की तुम्ही इथे झालं की परचेस करून जा, मी असं नाही म्हणणार. इथे तुम्ही आता एक्सप्लोअर केलात, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही एक्सप्लोअर करा.
हा हा हा,
कारण की आपण कुठे 4 पैसा लावतो म्हणलं तर त्या 4 पैशाचं आपल्याला काहीतरी माहीत असायला पाहिजे की आपण कुठं लावतो पैसा, हो की नाही.
नाही बरोबर बरोबर आहे.
आणि सर कसं आहे, तुम्ही फर्स्ट टाइम करताय हा बिझनेस?
हा फर्स्ट टाइम म्हणजे आमचा नॉर्मल पहिला चालू होता, पण आमचा रेट वगैरे जुळत नव्हतं, म्हणून आम्ही प्रॉपरली ते बंद केलं होतं परत.
अच्छा, म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स तर आहे, म्हणजे तुम्हाला बिझनेसचा.
आणि हा एक्सपिरियन्स आहे. हा, साड्या कितीपर्यंत भेटतात काय?
चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
ते सगळं जमतंय.
ओके सर, ॲक्च्युली कसं आहे, आपला वन स्टॉप डेस्टिनेशन आहे आपला Ajmera Fashion. म्हणजे आपल्या इथे फक्त साडी भेटत नाही, इथे तुम्हाला कुर्ती असो किंवा अशा टाईपचे वेस्टर्न टॉप, जीन्स वगैरे भेटून जातं, लेडीजचे अंडर गार्मेंट्स मिळतात आणि लेहंगा असो, गाऊन असो, म्हणजे समजून घ्या एका लेडीजसाठी एक बिझनेस करण्यासाठी कशा टाईपच्या वस्तू गरज आहेत ते सगळ्या मिळतात.
हा हा हा
ते रेडीमेड ब्लाऊजसोबत, अस्तरसोबत सगळ्या पूर्ण सर, पूर्ण अंडर गार्मेंट सह आम्ही विकतोय आणि मेन्स वेअर सुद्धा आपल्याकडे मिळतोय.
सगळ्या लेडीज मध्ये पूर्ण मेन्स वेअर सुद्धा आहे.
हो, सो मेन्स वेअर सुद्धा आहे.
तर मित्रांनो एकाच ठिकाणी सगळे मेन्स वेअर सुद्धा याच ठिकाणी. चला आता आपण बघूया मॅडम सोबत.
तर जास्त फिरायची गरज नाही पडली इथं आपण दुकानात एकच सगळं घेऊन जायचं.
<laughs> इथंच सगळं एकाच दुकानात सगळं भेटणार.
सगळंच घेऊन जा. म्हणूनच म्हटलं सर, आपल्या अजमेरा फॅशनला वन स्टॉप डेस्टिनेशन म्हटलं जातं. सर हे तर आपला Ground Floor आहे, आपण खालून ग्राउंड फ्लोअरमध्ये आला असेल.
चालतं, बरोबर.
आपला मेन Ground Floor आहे तो ग्राउंड फ्लोअरमध्ये अजमेरा फॅशनचा रिसेप्शन.
ओके.
त्याच्यानंतर हा आहे वेटिंग एरिया. जेव्हा तुम्हाला आम्ही एक सेल्समॅन देतो ना, म्हणजे एक सेल्समॅन कसं आहे सर, एक पण क्लिअर करते, आपल्या भाषेमध्ये बोलणारा हर एक प्रत्येक भाषेमध्ये बोलणारा सेल्समॅन आहे इथे, प्रत्येक भाषेमध्ये सर, तेलुगू असो, कन्नड, मल्याळम, उर्दू, नेपाली सुद्धा आपल्याकडे.
प्रत्येक भाषेत, म्हणजे मराठी असो, तेलुगू असो, हा सगळ्या, म्हणजे सगळ्या फॅसिलिटी इथं.
हो सगळं.
तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं होणार नाही की मला हिंदी येत नाही तर मला कोण समजून सांगेल, आता कोण मला सांगेल, असं काहीच नाही.
हा
इथं तुम्हाला सगळं प्रॉपरली सगळं समजून सांगितलं जाणार आहे. चला आता आपण मॅडम पुढे कुठं जायचंय आपल्याला?
चला सर, लाईव्ह पण दाखवून देतो मी तुम्हाला, आमच्यामध्ये भाषेमध्ये बोलणारे व्यक्ती सुद्धा दिसेल तुम्हाला. सर इथे तुम्ही म्हणू शकता की आपला हा मेन साडीचा समुद्र दिसेल तुम्हाला. हे जो आपला साडीचा पार्ट आहे, ज्यांना घरी बसून छोटासा बिझनेस सुरुवात करायचा आहे त्यांच्यासाठी ऑफर आहे.
हा
45 रुपयांपासून सुरुवात आहे आपल्याकडे.
काय
45 सर,
अरे वा.
45 रुपयापासून सुरुवात आहे.
45. मी ते पण दाखवून देते, असं नाही की आपण बोलतो एक आणि दाखवतो एक, बिलकुल नाही. चला ओपन पीसेस दाखवून देते. आणि असं नाही, 5 मीटरची साडी आहे मित्रांनो, 5 मीटरची साडी आणि पूर्ण लॉंग आहे. हे पहा, दाखवून देते. माझी हाईट तर नॉर्मल असेलच, मोठी साईज.
हो हो,
अरे मी डबल फोल्ड केले का?
नाही, तेवढीच आहे.
नाही, ह्याची साईज वेगळी आहे, ह्याची साईज वेगळी आहे.
हा, याची साईज वेगळी आहे.
हे 5 मीटरची साडी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 5.5 मीटरची एक साडी भेटते 45 मध्ये.
5.5 मीटर 5 मीटर म्हणजे 45 रुपयात.
हो, 5.5 मीटर 5 मीटरची. हो, 45 मीटर 45 रुपयामध्ये.
45 रुपयात.
आणखी एक गोष्ट, जर तुम्हाला सेम कलर पाहिजे भेटून जाईल, जर तुम्हाला वेगवेगळा कलर पाहिजे, हे पहा,
हा
अरे वा.
हे पहा, हे सॅम्पल पीस आहे जे तुम्हाला मी दाखवले.
खूप छान.
हे पहा, लॉंग साईज आहे, 45 रुपयाची साडी आहे.
खूप छान आहे.
मी तुम्हाला लाईव्ह दाखवते. जर तुम्हाला ह्याची कस्टमाइज करायचं आहे,
45 रुपयात काय भेटते?
आणि एक तुम्हाला सांगू का, याचा कपडा पण खूप छान आहे. 45 रुपये म्हणजे खूप मोठे नाही येते, तर खूप छान कपडा आहे.
हे पहा किती साईज आहे.
आणि जर मॅडम हे घ्यायचं म्हटलं, ह्याचं कसं असतंय, क्वांटिटी वगैरे घ्यावं लागते?
भरपूर मोठी साईज आहे.
सर क्वांटिटी घेणं गरजेचं आहे सर, म्हणजे प्रत्येक सेट.
म्हणजे समजा आता माझे व्ह्युअर्स नाहीत ना, त्यांना कधी समजा करायचं असेल बिझनेस स्टार्ट करायचा त्यांना सुद्धा, तर ते इथं येऊ शकतायत आणि घेऊ शकतायत.
हा बिंदास सर, बिंदास येऊ शकता. आणि काही लोक असे असतात जे 20 ते 30 हजारचं छोटं लागत ठेवतात, 2 ते 3 हजार रुपये ट्रॅव्हल करण्यापेक्षा आम्ही इथं न येता सुद्धा माल घेऊ शकतो का म्हणून म्हणतायत.
ठीक आहे. हा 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 हा
तर मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत पहा, अशा सगळ्या इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग वस्तू मी तुम्हाला सांगत राहीन. तर एक गोष्ट, जसं तुम्ही म्हणलात मला की सेट घ्यावं लागेल का, आपण रिटेलर्स नाहीये मित्रांनो, आपण होलसेलर्स आहोत.
हा हा बरोबर. हा हा.
हे पहा, अशा सेट वाईज असतात. काही पीसमध्ये 10 पीसचा बंच असतो, काही सेटमध्ये 16चा बंच असतो, काही सेटमध्ये तुम्हाला 4चाही सेट मिळून जाईल, एक सेट मिळून जाईल.
10 पीसचा. ओके, मग
अकॉर्डिंग तुम्ही जे बंडल सिलेक्ट करता किंवा जे डिझाईन तुम्ही सिलेक्ट करता.
तुमच्या याच्यावरती राहील, तुम्ही कोणती चॉईस करता त्यानुसार ते.
हो, आणि 45 रुपयाची तर 5 मीटर तुम्ही तुम्हाला सांगितलेलंच आहे.
बरोबर.
99 रुपयापासून तुम्ही कुठलीही साडी घेतला तर ते तुम्हाला 6.5 मीटरची साडी भेटून जाईल.
99,
साडी खूप
हो
6.5 मीटरची.
सुंदर आहे.
हो, 6.5 मीटरची, ज्याच्यामध्ये ब्लाऊज आपल्याला 80 सेंटीमीटर आणि काही ब्लाऊजमध्ये 1 मीटरपर्यंत साईज मिळतात.
हा,
हे पूर्ण साडी आपल्या डेलीवेअरचंच आहे मॅम, ह्याच्यामध्ये पूर्ण फॅन्सी आहे.
नाही, तुम्ही मगाशीच बोलले की साड्यांचा समुद्र आहे करून.
<laughs> येस सर, ॲक्च्युली काल पाहायचं होतं, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हता. आज सर आपल्याला थोडंफार तरी जागा भेटलोय. <laughs> इथून ते पूर्ण एंडिंग पर्यंत सर.
हा,
हे डेलीवेअरचं कलेक्शन झाला. बाजूला फॅन्सी साडी आहेत जे 215 रुपयापासून सुरुवात आहे.
फॅन्सी.
ज्यांना पाहिजे असतं ना की बाबा कॉलेजला जाणारे किंवा टीचर असतात किंवा जॉबला जाणारे पोरी असतात, त्यांना कसं सिम्पल साड्या पाहिजे.
बरोबर. आणि मॅडम, हे असं असतं ना, आता समजा टीचर लोक आहेत, आता स्कूलमध्ये बघा सगळ्यांना सारख्या साड्या असतात.
हा हा, सेम साड्या, युनिफॉर्म साड्या भेटून जाईल सर.
हा, म्हणजे त्या पण भेटतील आपल्यापाशी. अरे वा, हे तर खूपच भारी.
<laughs>
म्हणजे काही तुमच्या मनात काहीच शंका राहिलेली नाही, सगळं भेटणार तुम्हाला. चला आता ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
I think ते पण इथं समोर असले तर मी दाखवले असते. आपल्याकडे युनिफॉर्म साड्या पण मिळतात. आपण मेन साडी सुरुवात करूयात सर इथून, जे आपली महाराष्ट्राची शान म्हणतो आपण, ती आहे आपली पैठणी साडी, नऊवारी साडी, सिल्क साडी, बनारस साडी, इक्कत साडी, नऊवारी साडी, इरकल साडी, खण साडी, <laughs> हे सगळं तुम्हाला इथे भेटून जाईल.
अरे वा,
तसं तर मी एवढं नाव सांगितलं ना, मला सुद्धा पाठ झालंय नावं सगळे.
खूप छान. हा,
भरपूर नाव आहेत. आम्ही जरी नॉर्मल छोटासा बिझनेस करत होतो, पण थोडं थोडं आता मोठा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि आता नऊवारी काष्ट साडी सगळे साडी.
आता मॅडम पासून भरपूर काय आम्हाला शिकायला भेटणार आहे.
सगळ्या भेटेल मॅम.
चला आता आपण बघूया मॅडम काय काय दाखवतात ते.
चला इथे सर ह्या काउंटरमध्ये तुम्हाला 700 रुपयापासून ते 3 ते 4 ते 5 हजार रुपयापर्यंत कलेक्शन मिळतात.
700 रुपयापासून 3, 4, 5, 5 हजारापर्यंत इथं सांगितले त्यांनी.
हो, 700 रुपयापासून. आणि हो,
सहावारी का मॅडम नऊवारी आहे?
हा ही सहावारी आहे.
सहावारी आहे.
हो, थोडाशी इरकल पॅटर्न मध्ये दिले तुम्हाला ही साडी आणि सिल्क मध्ये आहे हे थोडासा
खूप छान आहे साडी.
छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, नरम
कपडा किती छान आहे.
सॉफ्ट आहे आणि लाईट वेट राहतं.
आहे. हा, आणि एकदम चोपून बसणारी साडी आहे.
हो, ह्याला मस्त कस्तुरी सिल्क.
हा हा,
कस्तुरी सिल्क.
हो, कस्तुरी सिल्क म्हणतात ह्याला. हे पहा, तसं तर सिल्क जे आहे ते सिल्कच आहे, त्याला हजारो नावं आहेत जे मला सुद्धा नाही माहिती आहे.
एकदम छान आहे कापडा.
जे मला दिसतो मी ते तुम्हाला सांगते.
हा हा,
बरोबर आहे, जे दिसतंय जे माहिती तेच सांगणार, इतर सांगून काही उपयोग
<laughs> अजून तर हा.
आणि कपडा खूप छान आहे, एकदम नरम
नाहीये.
प्रत्येक साडीचा कपडा खूप
आहे, सॉफ्ट कपडा आहे. हा,
हो, अजून एक सहावारी पॅटर्न पूर्ण कॉटन मध्ये आहे. हे प्युअर कॉटन मध्ये आहे सहावारची
वाव,
वा छान आहे.
साडी, जे थोडस एज
छान आहे.
हा.
झालेले असतात ना, हा
नाही, गरमीमध्ये कॉटनची खूप गरज
आणि मॅडम आम्ही
ते
वाटते.
ना आता इथं येण्याचा प्रयत्न करत होतो, म्हणजे खाली अशी रिक्षावाले भेटत होते आम्हाला की इकडे या तिकडे, हे असं काय म्हणजे समजत नव्हतं मला प्रॉपरली.
तर आहे. हो, हा हा, तुम्ही बरोबर क्वेश्चन विचारला सर मला.
हा,
ऍक्च्युली हा, हे पैठणी
वा, हे पण कापडा खूप छान आहे. काय नाव आहे या
हा, खूप छान आहे.
आहे, हे पैठणी मॅम, सेमी पैठणी म्हणतात ह्याला.
साडीचं? हो, एकदम छान, छोटे छोटे डिझाईन आहे.
पूर्ण छोट्या छोट्या बुट्ट्यांचं काम आहे आणि हे मोरचं जे काम आहे ना, हे प्रिंट नाहीये बरं का, हे विविंगचं काम आहे.
मोराचं काम.
तुम्हाला दाखवून देते, हे पहा,
हा,
विविंगचं. अरे वा,
म्हणजे विणकाम केलेलं आहे.
हे विविंगचं काम आहे. हा, म्हणजे असं नको की एकदा वॉश केलं की जाणार का. पण मित्रांनो एक मात्र क्लिअर करते, जे सिल्क वगैरे साड्या असतात ना, ते नॉर्मली शॅम्पूने वॉश करा,
हा हा.
हो, शॅम्पू.
कारण की वॉशिंग मशीनमध्ये तुम्हाला तर माहितच असेल, साडी वॉशिंग मशीन मध्ये धुतल्यासारखं नसतं नॉर्मली.
बरोबर आहे.
ती फेकून द्यायची असती मग.
हो, ऑब्विसली.
<chuckles>
<laughs> तर दुसरी गोष्ट रिक्षाने, हा रिक्षावाल्यांचं राहिलं.
ते ते रिक्षावाल्यांचं. हा हा
तर सर कसं आहे माहिती का, इथे भरपूर लोक आहेत जे आपलं घर चालवण्यासाठी काय ना काय कामं करतात.
हा. बरोबर.
त्याच्यामधील एक आहे जे एजंट लोक असतात, ज्याला आपण सिम्पल भाषेमध्ये बोलू दलाल.
हा हा. दलाल म्हणजे कमिशन बेसिस.
आणि हा कमिशनवरती काम करतात, त्यांना फक्त कमिशनची मतलब असते.
हा हा.
कोणी पण असे ना का आपलं घर चालवण्यासाठी काय पण काम करतात, तर आपण त्यांना वाईट नाही म्हणता येत.
बरोबर. हा, ते तर आहेच. हा हा.
तर मित्रांनो काय आहे माहिती का, त्यांना पैसा पाहिजे, कमिशन पाहिजे, मग ते लोक घेऊन जातील.
हा.
आणि दुसरी गोष्ट काय असते, तर मला सांगा, एक एक्झाम्पल देते, ही साडी 50 रुपयाला म्हटलं तर कोणतरी यकीन करेल का, विश्वास ठेवेल का?
हम्म.
50 रुपयाला.
कस्टमर्सना असे धोका देतात लोक,
कपडा किती,
हा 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 हा. लोक बोलतात.
कस्टमर्सना धोका देतात.
कोणीच यकीन करणार नाही.
हो, हे असे म्हणतात की हे पहा साडी 100 रुपयाला, ही साडी पहा 150 रुपयाला.
हा हा. बरोबर.
आणि काही लोक असतात ज्यांना सुरतबद्दल काहीच नॉलेज नसतं.
बरोबर ना. आता
नाही, आम्ही स्वतः
हा
आम्ही फर्स्ट टाइम आलोय, तर आम्ही
पहिल्यांदा आलोय.
हा, तेच म्हंटल मी.
सुद्धा विचार करत होतो नेमकी कुठं जावा, कसं जावा, पण हे प्रॉपरली एक तुमच्या व्हिडिओत बघितलं होतं, ऍड्रेस
हा,
तेच सर.
माहिती होता म्हणून प्रॉपरली मी इथे येऊ शकलो.
<laughs> तेच प्रॉब्लेम काय होतं, काही
आम्ही इकडं.
हा.
लोकांना कमी पैशामध्ये जास्त प्रॉफिट घ्यावं म्हणून खूप लोकांना असतं, त्याच्यामुळे जातात आणि काही लोक फसतात सुद्धा.
बरोबर.
हे पहा 150 रुपयाला साडी, हे पहा 100 रुपयाला साडी, हा लगे पॅक करा, लगे पॅक करा म्हणतात.
हा.
मग त्याच्यामध्ये कपडा छान.
पण लोकांची मेंटॅलिटी काय असते की पॅक करताना तुम्ही समोर नसता,
बरोबर.
हम्म.
तुम्ही झालं तुमचं 1 लाखचा बिल, 1 लाख तुम्ही दिला, मग जेव्हा माल काही लोक हुशार असतात, माल आमच्या डोळ्यासमोर पॅक करा, आणि त्यांच्यापेक्षा हुशार बसलेले असतात मार्केटमध्ये, काय म्हणतात की आमचा हा गोडाऊन नाहीये, आमचा गोडाऊन दुसरीकडे आहे, हे फक्त सॅम्पल पीसेस आहे.
हा. बरोबर. हा. बरोबर.
तुम्हाला विश्वास नसेल, म्हणजे एवढं विश्वास देतात ना त्या लोकांना की पैसा द्यावाच लागतो. तर तुम्ही पैसा भरता आणि जेव्हा तुमच्याकडे पार्सल येतं त्यावेळेस तुमची म्हणजे समजून घ्या की लंका लागते आपली, अशी होती गोष्ट.
बरोबर. त्यावेळेस मग हा म्हणजे बरोबर. मग समजून जातं की यार आपण चुकीच्या ठिकाणी गेलो किंवा काय झालं, कोणाचं ऐकलं नव्हतं पाहिजे, हे नाही ते नाही, हे असं भरपूर काही.
भरपूर भरपूर आहे सर. हा हो, आणि आणखी एकच सिंपल भाषेत सांगते मित्रांनो, सुरतमध्ये कुठेही जा, डोळ्यासमोर माल पॅक करून घ्या.
हो,
हा बरोबर.
भलेही ते लोक म्हणलं आमचं गोडाऊन दुसरीकडे, आमचं ते तिसरीकडे, कल्टी मारा सीधा. <laughs> मी तर तुम्हाला सिंपल भाषेत सांगते, सीधा तिकडनं निघा.
बरोबर. नाही ठीक आहे.
दुसरी गोष्ट, जे ट्रस्टेबल फर्म असतात, जे खूप वर्षापासून काम करते, त्याची चौकशी पहिला करा, त्याच्यानंतरच तुम्ही तिकडे जा.
हा. बरोबर.
आणि अजून एक काय असतं, जेवढं पण तुम्ही सुरतला येता, हजारो तुम्हाला दलाल भेटतील तिथे, हजारो लोक एजंट भेटतात, जे लोक म्हणतात आम्ही तुम्हाला ह्याच्यापेक्षा स्वस्त साड्या दाखवतो, हे साड्या, त्यांच्यामध्ये विश्वास ठेवू नका जाऊ.
चौकशी. हा. पण पण प्रत्येक रिक्षावाल्या तोंडात हेच असतं की
तेच आहे.
हेच असतं सर, कारण की सर तेच ना, पूर्ण टेक्स्टाईल मार्केट
म्हणजे इकडे चला तुम्ही साड्या घ्यायला आला, हे करायला आले, ते करायला.
ही साडी बघा, ही
तेच आहे ना सर,
ठीक आहे.
साडी बघा आता. ही साडी किती सुंदर आहे.
पूर्ण टेक्स्टाईल मार्केट कमिशनवरती हे आहे, तर त्याच्यामुळे ह्यांना कमिशन पाहिजे म्हणलं तर काय ना काय तर रिक्षावाले काम करणारच.
बरोबर. हा हा.
तर हो, हे काठपदरची साडी आहे,
काठपदर साडीने. वाव, किती छान कलर आहे.
हे पहा.
हिरवा कलर आहे, फिरता कलर आहे, फिरता.
हा, हे पूर्ण डार्क हिरवा
ओ मम्मी
आता
कलर आहे.
कडे
मित्रांनो पहिलं आम्ही सगळं बघून घेतोय आणि
हा
वाव.
आता मम्मी त्यांनी जे जे चॉईस करणार आहे ते आपल्याला घेऊन जायचंय आपल्या आपल्या शॉपनुसार आपल्याला
<laughs>
आणि खरं सांगू का, इतकं सुंदर म्हणजे खूप छान असा कपडा, एकदम नरम आहे.
चालू करायचंय. हम्म.
आता ही साडी बघा, तुम्हाला वाटेल का?
हो, पण एक गोष्ट काय आहे की एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की अशा सेट असतो आपला, सिंगल पीस नाही भेटत आपल्याकडे. जर तुम्ही होलसेलचं काम करता आपल्याकडे येऊ शकता, कारण की आपण ॲज अ फॅक्टरी रेटने तुम्हाला कलेक्शन प्रोव्हाइड करतोय.
हा.
ज्यांना रिटेलरचं काम करायचं तर जबरदस्त, तुम्हाला तर होलसेलचा रेट सुद्धा तुम्हाला स्वतःला जास्त मिळतोय पैसा. हे पहा अशा,
मग आता मी तेच काम करणार आहे, होलसेल साठीच घेऊन जाणार.
हा होलसेलसाठीही तुम्ही घेऊ शकता, तसं काही नाही आहे.
हो.
स्टार्टिंग रेट कसं आहे आपल्याकडे, तसं तर 80 रुपयापासून पण सुरुवात आहे. ते आहे सेमी सिल्क साडी, ज्याला आपण म्हणतात की ते जी साडी असते ना, ते ज्यांना प्युअर साडी घेणं इतकं बजेट नसते एकेकांचं, तर ते ते साडी घेतात आणि वाटत पण नाही की ते साडी ती आहे म्हणून.
हा हा
हे पहा,
बरोबर.
हे हे कॉपर कलर, हे मी साडी तुम्हाला ऑन the spot तुम्हाला रेट नाही सांगू शकत, कारण
ही किती रुपयाची साडी? हो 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 हो.
हा हा
की आपले कसे भरपूर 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 आपले क्लायंट्स आहेत, तर
बरोबर.
सगळ्या साड्या बघितल्या ना, सगळ्या साड्या सॉफ्ट आहे एकदम, अशा कडक नाही काय नाही, नेसण्यासारख्या आहे.
त्यांना हा
खूप सुंदर कपडा आहे एकदम.
हो. आता ह्याला म्हणतात कॅटलॉग साडी.
तर त्यासाठीच मी इथं खरेदी
ही कॅटलॉग साडी.
हो, हे कॅटलॉग साडी म्हणतात.
करण्यासाठी आलेले.
हा
कॅटलॉग साडीचं काय असतं की तुम्हाला एक बुकलेट येतं अशा टाईपच्या, जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला पण ओपन करून दाखवलेली, हे अशा टाईपच्या बुकलेट येतात जे पेस्टल कलर आहे, सिम्पल कलर, ह्याला पेस्टल म्हणलं तर लाईट कलर म्हणतात.
ओके ओके. हा
आता सध्याला पोरी अशा टाईपच्या कलरच यूज करतायत,
हा. ह्या साड्या या.
बरोबर करतात यूज.
डार्क कलरचा गेला जमाना म्हणतात.
हो, इंग्लिश कलर आहे आता.
<laughs> हे पहा, अशा टाईपच्या बॉक्सेस पॅकेजिंगमध्ये येतात.
इंग्लिश कलर आहे.
आणि ही साडी
वा.
अरे वा.
पहा, फुल्ली शायनिंग आहे. पार्टी वेअरसाठी, नाईट वेअरसाठी तुम्हाला ट्रेडिशनलचा तडका पाहिजे तर तुम्ही अशा टाईपच्या साड्या घेऊ शकता.
वा, किती छान आहे.
फील करा मॅम साडीला, किती मस्त आहे फॅब्रिक पहा.
मॅम प्राइस काय?
छान आहे हो, खूप सुंदर आहे.
प्राइस नाही सांगू शकत आता.
<laughs> प्राइस नाही सांगू शकत
नाही नाही, कारण की ना एवढी तर प्राइस नसेल, मला नाही वाटत इतकी प्राइस असेल
नाही, प्राइस सांगितल्यावर कसं त्यांचाही प्रॉब्लेम.
सर.
पण.
बाहेर मार्केटमध्ये मी तुम्हाला सांगू शकते, हे जे प्युअर तुम्हाला दिसतोय ना, ही साडी जेमतेम तुम्हाला 3000 रुपयाला मिळते.
हो, बरोबर.
बरोबर.
ही साडी सहसा कुठे भेटत नाही.
इतकी सुंदर साडी आहे ना ही, तर एकदम एवढीशीच होणार. याच्यामध्ये आपलं काय म्हणतात कागद भरलेला आहे.
घेऊ घेऊ तुला, चल आता बघून घे पहिलं साड्या.
मॅमनी वेअर केला ना विस्को जॉर्जेट, तुम्ही कितीला घेतलात मॅम ही साडी? तुम्ही जे वेअर केलात आता, हे विस्को जॉर्जेट आहे, कितीला घेतला आता?
हे का? हे 750 रुपये.
750 रुपये. आपल्याकडे अजून थोडा कमी रेटमध्ये भेटून जातात.
<laughs>
<laughs> म्हणजे रिटेलमध्ये घेतलात ना तुम्ही तर.
हा
मीच गेले होते आणायला, मीच साड्या घ्यायला जाते.
मम्मी गेल्या होत्या. अच्छा, विस्को जॉर्जेटच्या टाईपच्या साड्या पण भरपूर डिमांड होते पहिला, आता सुद्धा आहेत.
आणि खूप छान कलर आहे या साडीचा, मला खूप आवडली, मी घेऊन जाणार आहे.
हो ना, हे पूर्ण साडी तेच आहेत मॅम. आता आम्ही अजून एक तुम्हाला दाखवते, 80 रुपयापासून सुरुवात होणारी साडी.
हा आता 80 रुपयापासून सुरुवात.
हो,
किती कमी रेट मध्ये तुम्ही बिझनेस चालू करू शकता व्यवस्थित.
<laughs> तर आपला हा काउंटर आहे सर. ह्या काउंटरमध्ये तुम्हाला सेमी सिल्क साडी मिळतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला मी काही 2-4 कलेक्शन दाखवून देते.
हा सेमी सिल्क साडी.
हा, हे पहा,
अरे वा.
हे साऊथ साऊथ पॅटर्न आहे.
हा, हे साऊथ पॅटर्न आहे. हा, साऊथ हा मॅडम पाहिलं पाहिलं की लगेच ओळखलं साऊथ.
मग म्हणून तर मी बिझनेस खोलणार आहे.
<laughs> हे हा, मग तर तुम्ही ठेवू शकता. <laughs> ह्याला थोडा गदवाल पॅटर्न म्हणतात.
खूप छान आहे आणि नरम आहे खूप, असं नरम कापड आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स भेटून जाईल. खूप नरम आहे मॅम. हो,
कापड एकदम नरम आहे. मम्मीचं म्हणणं असं आहे व्यवस्थित.
ह्याच्यामध्ये 4 कलर्स आहेत.
आता तिला प्रॉपरली माहिती, त्यानुसार ती बघतीये आणि ऋतू बघती.
हा, आणि तुम्हालाही दाखवते चांगलं, म्हणजे डोळे झाकून येऊ शकता इथं.
मला तर एवढं काय माहिती नाही साड्यांबद्दल, जास्तीत जास्त लेडीजलाच माहिती असतं. आणि ज्यावेळेस आपण उतरू त्यावेळेस मग मला पण माहिती होऊन जाईल.
ते तर आहे. <laughs> तर हा तर कॉटन साडीचा डिपार्टमेंट आहे सर.
<laughs>
जी हा कॉटन साडी, काही लोकांना कसं आहे, कॉटन साडी म्हटलं तर खूप महाग असतं, म्हणून कोणी वेअर करायला थोडंसं मागं पुढे विचार करतात, कोण यार एवढा पैसा घालणार कॉटनमध्ये, कारण की कॉटन सुद्धा एवढा कम्फर्टेबल कपडा आहे.
कॉटन साडीचं डिपार्टमेंट आहे. बरोबर
इथे आपल्या इथे 102 रुपयापासून सुरुवात आहे.
बरोबर. 102 रुपयापासून सुरुवात आहे कॉटन मध्ये.
हो, इथे हे पहा, म्हणजे कसं आहे, नाही ही नाही 102 वाली, हा पहिलाच क्लिअर करताय, नाही तर तुम्ही फोन करताल हा दाखवा मला म्हणून.
दाखवते पण कशी 102 वाली साडी. वाव, किती सुंदर. नाही का?
तर हे लेनन कॉटन आहे, सॉफ्ट आहे आणि ह्याची प्राइस ही तुम्हाला खूप कमीमध्ये भेटून जाईल.
खूप छान आहे. हा हा
आणि दुसरी गोष्ट, आपल्या इथे वेगवेगळ्या कॉटनच्या व्हरायटीज आहेत. एक मिनिट सर. जसे की चंदेरी कॉटन आहे, मलमल cotton, Mysore cotton, different different टाईपच्या कॉटन्स आहेत आपल्या इथे.
कॉटन साडी पण खूप छान आहे इथे.
हे पहा,
हा हा
ह्या पण छान आहे.
ह्याला लेनन कॉटन म्हणतात, लेनन फॅब्रिक.
हो, धुतली तरी ती गोळा होणार नाही,
लिलन कॉटन.
नाही होणार, नाही होणार मॅम.
काय नाही, जशी तशीच साडी राहणार ती, अजिबात गोळा होणार
हे थोडासा सॉफ्ट कॉटन्स आहे.
नाही. हा, एकदम सॉफ्ट.
आपल्या इथे सगळ्या व्हेरायटीज तुम्हाला कॉटनच्या व्हरायटी इथे मिळणार, ते प्रिंटेडमध्ये असो किंवा एम्ब्रॉयडरीमध्ये असो किंवा वर्कमध्ये असो.
हो.
ओके.
आता अजून एक, आता सगळ्याला माहिती आहे लग्नाचं सीझन आलेलं आहे आणि ह्या लग्नाच्या सीझनमध्ये रिसेप्शनसाठी पार्टीवेअरच्या साड्या तर डिमांड करणारच.
वा. बरोबर.
तर चला,
चला आता पार्टी वेअरच्या साड्या पण बघू.
<laughs> थोडासा रश आहे, पाहिलाच असाल तुम्ही किती रश आहे. <laughs>
अहो हे बघा मित्रांनो, एवढंच नाही तर प्रॉपरली तर गर्दी सुद्धा भरपूर आहे.
हा, खूप सारी गर्दी आहे.
आणि हा गर्दी सुद्धा आहे ना, आपल्या त्यात पण चालू आहे आपलं, ते सांगतात ते आपल्याला आता.
आम्ही कसं तर जागा असं करत करत बाहेर निघतोय. <laughs> तर
कारण की हे बघा, मला असं वाटलं की तुम्हाला दाखवण्याची गरज आहे आणि मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण की मी स्वतः सुद्धा इथून स्टार्ट करणार आहे.
हो,
आता तर फायनल झालेलं आहे, बघूया आपण कसं काय बघेल.
हे पहा,
संस्कारी पेज वरती जायचं तुम्ही.
<laughs>
<laughs> हे जिमीचू मटेरियल आहे
वाव,
हा,
आणि हे साडीची क्वालिटी पहा, Jimmy Choo sir.
कोणतं मटेरियल म्हणजे?
हे काम केलेलं आहे पूर्ण, असं चिटकवलेलं नाहीये.
<laughs> हो, हँडवर्क आहे ते.
हा, काम केलेलं आहे हे.
हो, म्हणूनच ही साडी बाहेर मार्केटमध्ये बुटीकमध्ये जवळजवळ 3 ते 4 हजार रुपयाला विकली जाते.
बघू मॅडम साडी. वाव,
हलकी पण आहे, जास्त जड पण
हलकी आहे.
खूप
नाहीये.
हो, आणखी साडी तर म्हणलं तुम्हाला जरा
हलकी आहे, जड नाही, काय नाही. हे बघा, साडी
थांबा, अजून
तुम्ही वेअर केल्यासारखं पाहिजे
बघू शकता, सुंदर
भरपूर साड्या बघून घेऊ आपण.
होतं म्हणलात ना,
साडी आहे.
हा, बघा मम्मी, तुम्ही वेअर केलेली.
हे पहा
हा,
तुमच्या पॅटर्न सारखी अशा अजून आहेत आपल्याकडे. हे पहा, पूर्ण
खूप छान आहे.
खूप छान आहे.
सिरोस्की डायमंडचं काम आहे याच्यावरती आणि छोट्या छोट्या बुट्ट्यांमध्ये काम दिलंय, खूप सुंदर आहे.
हा हा हो
आणि रेडीमेड ब्लाऊज मध्ये पण साडी पाहिजे ती पण भेटून जाईल. हे पहा, हो, रेडीमेड ब्लाऊज मध्ये पण साडी आपल्याकडे आहेत.
रेडीमेड ब्लाऊज मध्ये
हो.
रेडीमेड सुद्धा आहे. <laughs>
<laughs> नाही, रेडीमेड ब्लाऊजची पण सध्याला खूप डिमांड आहे कस्टमरची.
नाही, भरपूर लोकांना असतं ना आता कुठं काही घाई गडबडीत होत
हे पहा, हे सुद्धा हँडवर्क आहे मॅम, डोला सिल्कची मटेरियल आहे.
हो,
हो,
नसतंय तर
बघा.
खूप छान आहे याची पण डिझाईन बर का. सगळ्या प्रकारच्या तुम्हाला इथं साड्या भेटून जाणार आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही.
आणि आपल्या मम्मीने सांगितलं म्हटल्यावर नक्कीच
ह्याला डोला सिल्क म्हणतात, डोला सिल्कची साडी.
डोला सिल्कची साडी आहे.
विजिट केली पाहिजे तुम्ही इथं.
<laughs>
मम्मीने सांगितलं म्हटल्यावर नक्कीच विजिट केली पाहिजे. आणि ज्या ज्या लेडीजला बिझनेस स्टार्ट करायचा घरात बसून, तर 100% तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू
आणि तुम्हाला
हो
शकता. भरपूर काय अजून ते तुम्हाला सगळं सांगितलं जाईल, मॅडम सांगणार आहेत ते.
अरे वा, हो का?
नक्कीच.
हा,
हे बघा.
आता मी गोष्ट बोलले आणि मी तुम्हाला नाही दाखवलं तर कसं? हे घ्या रेडीमेड ब्लाउजेस.
नाही, असं नाही, दाखवलंच पाहिजे.
रेडीमेड ब्लाउज बरोबर.
<laughs> हे सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे,
हा हा
ओके,
ज्याच्यामध्ये तुम्ही काही लोकांना जिमीचू मटेरियल आणि ऑर्गेन्झामध्ये खूप डिफरंट आहे.
हा हा.
चला तुम्ही काय म्हणता ते खरं. <laughs> हे पहा, अशा कलरच्या डिझाईन्स आहेत.
<laughs> ठीक आहे.
हे ह्याच्यामध्ये फ्री साईज राहील.
ओके.
आणि ही साडी,
हा
साडी पण
त्या ब्लाऊज वरचे.
हा ती ब्लाऊजवरची ही साडी
खूप छान आहे, कापड खूप सुंदर आहे.
क्वालिटी.
कापडला हा क्वालिटीला नाव ठेवायची जागाच नाही.
<laughs> आणि मॅम कसे
अजिबात नाही.
हा
आपण फक्त बिझनेसच करत नाही, होलसेलच नाही देत, आपण फ्रँचायझी पण देतो. फ्रँचायझी नेमकं काय आहे काय नाही आपण पुढच्या व्हिडिओत नक्कीच बोलूयात.
हा,
तर सर बाजूचं जे काउंटर आहे ना, त्या काउंटरमध्ये तुम्हाला सेमी वर्क साडी मिळतात, जिथून हा मी एक टायमाला ते पण दाखवून देते, आपण व्हिडिओ तिथे सेंड करूयात.
सेमी वर्क चालतंय.
121 पासून सुरुवात आहे सर.
ठीक आहे, चालतंय, बघूया आपण.
हो
121 पासून सुरुवात आहे.
हो, 121 रुपयापासून.
मित्रांनो इथं खरंच खूप, आता मी तुम्हाला सांगतो सगळं प्रॉपरली. इकडे या पहिलं, गर्दीत या आपण. <laughs>
<laughs> एक मिनिट.
उभं राहायला जागा नाही, नीट बोलायला जागा नाही. इसको तो
21 नाही.
बघा, साड्या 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 साड्या, विषयच नाही.
<laughs> आता थोडंसं इथं थोडं मला मोकळं वाटतोय.
साडी साडी.
<laughs> तर हे ह्याला म्हणतात semi work sari.
हा हा, Semi work sari,
Semi work हे जास्त हेवी नसतं आणि जास्त सिम्पल पण नसतं.
वाव, बांधणीची साडी,
हे पहा,
बांधणी
बांधणीची साडी.
हो बांधणी टाईपची साडी 121 रुपयापासून सुरुवात आहे.
टाईप साडी आहे ना. वा, किती छान आहे साडी.
बॉर्डर हाफ अँड टॅप मॉडेलचं साडी दिलेलं आहे. हे पदरचा भाग आहे, थोडंसं पदर युनिक दिलेला आहे.
हा हा,
मी सुद्धा कन्फ्यूज होते पदर कुठे आणि साडी कुठे.
बरोबर.
<laughs> तुम्ही डिसाईड करून घ्या घेतल्यावरती.
हा हा हा, पण कापड खूप छान आहे. किती रुपये म्हटले?
बोला भाऊ थोडस इथे या.
121 पासून.
अरे वा, किती छान आहे.
साडी बघा मित्रांनो, साडीत खूप फरक आहे, एकदम मस्त कापड आहे. आता हे
कलर तर पण किती सुंदर आहे याच्यामध्ये,
वाटलं तर मी एक साडीची प्राइस तुम्हाला रिव्हील करेन मित्रांनो, की तुमचाही अंदाज. अरे यार, ह्याच्यामध्ये प्राइसच नाही लिहिले, थांबा दुसरी साडी बघून सांगते.
कलर पण खूप छान आहे,
<laughs>
<laughs> नाही, तिथे मेन्शन नसतं ते.
त्यांची सिक्रेट जागा
खूप छान कलर आहे.
हा सिक्रेट प्लेस असतं आमचं.
असेल ती. <laughs>
साड्या खूप सुंदर आहे.
खूप छान साड्या आहे.
अरे बापरे, मीच कमी बघितले की काय? होय गेलं.
कन्फ्युज झालं मॅडम पण आता.
मीच कन्फ्युजन आहे. म्हणजे हे समजून घ्या, तुम्हाला मिळतोय 700 रुपयाच्या आत
हा,
हा ना.
ही साडी.
कापड तर मग
कपडा किती सुंदर
हे खूप सिल्क आहे,
700 रुपयाचं म्हणलं तर खूप छान आहे.
अशी बाहेर तर कमी
सिल्क आहे.
दुकानात घ्यायला गेलं तर 1300-1500 रुपयाला
बाहेर
हा सर,
हा नक्कीच आहे, रिटेल प्राइस तशीच आहे याची.
आरामात.
आहेच आहे.
हे पहा, हे सुद्धा अशा टाईपचे, हे तर असेल 500च्या आत असेल माझ्या अंदाज आहे.
कलर खूप सुंदर आहे, मला खूप आवडतात असे कलर बर का.
सगळ्या साड्यांचे कलर खूप छान.
आणि साड्यांची डिझाईन पण पहा मॅम, सगळ्या साड्या तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन सापडतात.
वाव,
पूर्ण कॉपर कलरचा जरीचा काम आहे.
पूर्ण कॉपर
डिफरंट डिफरंट साड्या आहेत.
कलर खूप सुंदर आहे.
लय काय काय भो शब्द येत लक्षात याय ना मला.
किती रुपयाची साडी म्हटली तुम्ही ही?
<laughs>
हे 121 पासून सुरुवात आहे मॅम.
हा, 121 पासून.
121 पासून एक रेट नाहीये, ते सांगते 121 पासून सुरुवात आहे.
हा सुरुवात आहे, ठीक आहे.
प्रत्येक साडीची वेगवेगळे रेट आहे.
हा हा
आणि
हा, इथं
बरोबर.
आपल्याला
आल्यानंतर तुम्हाला समजू शकता किंवा तुम्ही. आणि मॅडम मला हे पण विचारायचं की समजा आता घरून कोणी ऑर्डर करते तर ते समजा त्यांना माल कसा जाणार काय?
हा सर ते पण सांगून देते, या तुम्हाला मी सांगते.
हा हा
तर कसं आहे मित्रांनो, नंबर तुम्हाला दिलेला आहे स्क्रीनवरती, तिथे तुम्हाला WhatsApp करायचा आहे.
हा
किंवा जर तुम्हाला फोटोजमध्ये नाही कळालं तर तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता. आणि जर तुमचं सिलेक्शन कंप्लीट झालं की बाबा आम्हाला ही आवडली, ह्याच्यामध्ये हा बंच आला, ह्याच्यामध्ये एवढे कलर्स आले, आम्ही तुम्हाला प्रॉपरली दाखवून देऊ व्हिडिओ कॉलमध्ये.
हा,
असं नाही की तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये फोटोमध्ये नाही दाखवणार आम्ही. आता तुम्हाला ही साडी दाखवली ना,
म्हणजे कस्टमरला व्हिडिओ कॉलवर दाखवलं जातंय.
सगळं दाखवलं जाईल सर. आणि हा
तुमचं टेन्शनच मिटलं की पैसे कुठे जाणार आहे आपले, ते टेन्शन राहणार नाही.
आणि माल किती दिवसात पोस्ट होतो?
मॅम अकॉर्डिंग करतं की तुम्ही कुठल्या स्टेटमध्ये आहात. म्हणजे समजून घ्या स्टेट, काही स्टेट चेंजेस, काही आपलं महाराष्ट्रापासून थोडं स्टेट जर दूर असेल तर मिनिमम 8 ते 9 दिवसाचा पिरियड लागेल, जवळ असेल तर 7 ते 8 दिवसाचा टाइम लागेल, अशा ड्युरेशन असतात.
बरोबर, हा हा हा, बरोबर आहे. ओके,
तर मित्रांनो आम्ही तुम्हाला PDF पाठवून देतो.
हा,
आम्ही तुम्हाला हे जे 5 साडी आहेत ना सर, 5 साडीची फोटोशूट होते, मॉडेलिंग होतं आपल्याकडे, आपल्याकडेच होतं.
ओके,
दोऱ्यापासून ते साडी बनेपर्यंत हे सगळं प्रोसिजर आपल्याकडेच होतं.
सगळं आपल्यापाशी.
हा आपल्यापाशीच. आणि ह्याचं मॉडेलिंग शूट केलं जातं.
इथेच साडी बनते ना, साडी इथेच बनत असते.
हो इथेच.
मॅन्युफॅक्चरिंगचं दुकान.
हो हे शूट केलं जातं. शूट केल्यावरती एक PDF बनलं जातं.
हा
ते PDFच्या खाली आपण तुम्हाला जे साडीची डिझाईन आहे, साडीचा फॅब्रिक काय आहे आणि साडीची रेट काय आहे, ते
हा, आणि हे कुठे भेटेल आपल्या, समजा आपल्या व्ह्युअर्सला कुठे भेटेल?
स्क्रीनवरती नंबर आहे सर. हा कॉन्टॅक्ट करायचा आहे.
स्क्रीनवरती नंबर आहे,
WhatsAppला तुम्ही मेसेज केलात ना, हो
मी त्यांचा नंबर ऍड केलेला आहे स्क्रीनवरती, इथं वरती दिसेल तुम्हाला, नक्की WhatsAppला मेसेज करा. आणि बाकीचं जे काय असेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला भेटेल.
नक्कीच.
चला, हो
आणखी एक लास्ट बोलते सर, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, ठीक आहे.
हा, हे फिक्स राहू द्या, कॅश ऑन डिलिव्हरी नाहीये.
हा
आणि मॅडम हा ते एक मी काहीतरी पॅन कार्ड, आधार कार्ड हे काहीतरी लागतंय असं.
सर हे देणं कंपल्सरी आहे. एक आधार कार्ड नाही तर पॅन कार्ड, म्हणजे तुमची ओळख दाखवण्यासाठी आम्हाला गरजेचं आहे.
हा हा,
खाली खाली कसं सांगते सर मी, हा
ओके ओके. नाही काय काहींना असं वाटतं ना की अरे आधार कार्ड का लागते, पॅन कार्ड का लागते, म्हणजे काय काय घाबरतात की कशासाठी देतोय बा म्हणून.
नाही नाही असं काही नाही आहे. हा सही आहे. बघा मित्रांनो, आपला हा खूप मोठा फर्म आहे, तुमच्यामुळे झालेला आहे आपला एवढा मोठा फर्म आहे तो.
बरोबर
असं नाही आहे की बाबा आमचीच आहे असं नाही म्हणत आहे, तुमच्यामुळेच आम्ही एवढं मोठं झालेलं आहे. फक्त तेवढंच की तुमचं एक आधार कार्ड पॅन कार्ड आम्ही कशाला मागतो, कारण की तुम्ही कुठून आलात काय आलात त्याची एंट्री आमच्याकडे राहिली पाहिजे,
बरोबर.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही तुमचं आधार कार्ड नाही तर पॅन कार्ड मागतो. आणि हां सर, हां सर, पार्सलवरती इन्शुरन्स असतं सर.
आणि मी असं सुद्धा ऐकले की ते इन्शुरन्स वगैरे काय असते.
पार्सलची माहिती आणि फ्रँचायझीची माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन, आणि पार्सल कसा पॅक होतो, ऑनलाईनची टीम आमची कशी आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटेल.
चला तर भेटूया परत, बाय.